रक्त वाढवणारे 15 पदार्थ. 1. नाचणी, राजगिरा, खजूर, अंजीर, बदाम, खारीक खाल्ल्याने रक्त झटपट वाढते. 2. संत्री, मोसंबी, आंबा, पपई, द्राक्ष, अंजीर, जर्दाळू, आवळा, केळी ही फळे रक्त वाढवतात. 3. डाळिंब खाल्ल्याने रक्त झटपट वाढते. 4. बीट खाल्ल्याने रक्त वाढवण्यास मदत होते. 5. पालक, मेथी, शेवगा, चवळी, दुधी या भाज्या रक्त वाढवतात. 6. रात्री जेवणानंतर मूठभर कच्चे शेंगदाणे गुळासोबत खावेत. 7. तीळ पाण्यात 2 तास भिजवावेत. हे भिजलेले तीळ वाटून मध मिसळून खावे. 8. सोयाबीन खाल्ल्याने रक्त वाढते. 9. गोबी, फ्लावर, कांद्याची पात या भाज्या रक्त वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. 10. मोड आलेली कडधान्य खावीत. 11. सफरचंद खाल्ल्याने रक्त वाढते. 12. सफरचंद व बीटच्या ज्यूसने रक्त वाढते. 13. नाश्त्यात 1 ते 2 उकडलेली अंडी खावी. 14. हिरव्या पालेभाज्या खाव्या. 15. टोमॅटो खाणे रक्ताची कमतरता दूर करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.